नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात जबरदस्त चवीची मिसळ. मी नेहमी याच पद्धतीने मिसळ बनवते. अगदी पहिल्या प्रयत्नात जबरदस्त चवीची मिसळ तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. चला तर वेळ न घालवता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. एक साधं वाटण तयार करून आपण ही मिसळ तयार करणार आहोत. चला तर काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. सर्वात आधी इथं मी दोन वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मटकीला छान मोड आलेले आहेत. त्यानंतर इथे मी रेडीमेड मिसळ मसाला घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचा मसाला घेऊ शकता. त्यानंतर दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. इथे मी तीन मोठ्या आकाराचे कांदे उभे आणि पातळ कट करून घेतलेले आहेत. इथं आपण दहा ते बारा लोकांसाठी ही मिसळ बनवत आहोत, त्यासाठीचे सर्व प्रमाण आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच अद्रक आणि कोथिंबीरच्या कोवळ्या काळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे प्रमाण आपण आठ ते दहा लोकांसाठी बनवत आहोत. सर्वात आधी आपल्याला मटकी कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. तुम्ही डायरेक्टसुद्धा शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये मटकी घालायची आहे. थोडेसे शेंगदाणे, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे. दीड ग्लास मी पाणी घालणार आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे मटकी छान शिजते. त्यानंतर झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे. इथे आपण झटपट अशी मिसळ तयार करणार आहोत, त्यासाठी आपण कुकरमध्ये मटकी शिजवून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट पातेल्यामध्ये सुद्धा मटकी शिजवून घेऊ शकता. त्यानंतर पॅनमध्ये आपल्याला वाटणासाठी घेतलेलं सर्व साहित्य घालायचं आहे. थोडंसं तेल आणि मीठ घालून गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही सर्व साहित्य भाजून घेतलं तर मसाला भाजताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर किसलेलं खोबरंसुद्धा यामध्ये घालायचं आहे. इथं एक शिट्टी झालेली आहे, मी गॅस बंद करते. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. इथपर्यंतच आपल्याला हे भाजायचं आहे. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण चेक करूया मटकी शिजली का नाही ते. कुकरला आपण एकच शिट्टी घेतली होती. एका शिट्टीमध्ये मटकी व्यवस्थित शिजते. जर तुम्ही जास्त शिट्ट्या घेतल्या तर मटकी ओव्हरकुक होण्याची शक्यता असते. त्यानंतर वाटण तयार करून घेऊया. इथं आपलं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. चला तर मिसळ बनवायला सुरुवात करूया. गॅसवर मी हंडी गरम करून घेतली. त्यामध्ये चार टेबलस्पून तेल. तेल कडकडीत गरम झालं की बारीक चिरलेला कोथिंबीर, एक चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला. त्यानंतर तयार केलेलं वाटण लगेच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवर सात ते आठ मिनिट मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडीशी आपल्याला शिजवलेली मटकीसुद्धा काढून घ्यायची आहे. जेव्हा आपण मिसळ सर्व करू तेव्हा आपल्याला ती लागेल. मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जितका मसाला तुम्ही व्यवस्थित परतून घेणार तितकीच चविष्ट आपली मिसळ तयार होते. दोन चमचे रेडीमेड मिसळ मसाला, कुठलाही रेडीमेड मिसळ मसाला तुम्ही इथं घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालणार आहे कलरसाठी, टोटली ऑप्शनल आहे.
त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये शिजवलेल्या मटकीचं पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पाणी घातलं तर मिसळला चव खूप छान येते, एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनिट व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण परतून घेणार आहोत. इथं मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवलेली मटकी घालणार आहोत. जेव्हा आपण मसाल्यामध्ये मटकी घालतो तेव्हा लगेच पाणी टाकायची घाई करायची नाही. एक ते दोन मिनिट त्यांना व्यवस्थित शिजू द्यायचं आणि त्यानंतर गरम पाणी घालायचं. जितका आपल्याला मिसळमध्ये रस्सा हवा आहे तितकं पाणी यामध्ये घालायचं आहे. इथे मी टोटल अडीच ग्लास गरम पाणी घातलं. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर उकळून घ्यायची आहे. मी नेहमी याच पद्धतीने मिसळ बनवत असते. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी साहित्यात मस्त झणझणीत अशी मिसळ आपण घरच्या घरी तयार करू शकतो. अशा पद्धतीने जर तुम्ही मिसळ बनवली तर अगदी पहिल्या प्रयत्नात तुम्ही हॉटेलपेक्षा पण जबरदस्त चवीची मिसळ घरच्या घरी तयार करू शकता. इथे आपली मस्त चविष्ट झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे, तरी छान आलेली आहे. चला तर मस्त गरमागरम सर्व करूया. सर्वात आधी फरसाण, त्यावर झणझणीत अशी मस्त तर्रीदार मिसळ घालायची आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर आणि कांदा घालायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा मिसळ नक्की ट्राय करा. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात आज आपण मिसळ बनवलेली आहे. जबरदस्त चवीची ही मिसळ आपण घरच्या घरी तयार करू शकतो. त्यानंतर इथं मी सोलकढीसुद्धा सर्व केलेली आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.